ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. श्री सूर्यदेवताला सुद्धा वाटतं की माझं पहिलं दर्शन हे आम्ही नाव पुरातत्व विभागाला घेतलं नाही, पण मुलांच्या शिवभक्तांच्या संकल्पना ह्या अशा गेल्या की सर्व काही आलं पाहिजे. पहा, नंदी आणि त्याच्या मागं त्रिशूळ, सर्व काही. असं आम्ही हे केलेलं आहे. असो, भोळ्या भोळ्या बाबळ्या भक्ताकडून तुला मिळालेलं हे तुझंच दान आहे. असो श्री शंकरा. चला, मी निघतोय. थांबा एक मिनटं.